रोहित चाललाय पाणी आणायला. पाणी नाही बिलकुल, तर कॅन्ड घेऊन रोहित पाणी आणायला चाललाय. पाणी आहे का वरती कुंभार?
नाही नाही.
नाही ना, आणायला गेलाय दादा.
बांधली होती बाहेर आणून.
हा, राहू दे, ऊन पण.
गाडी होती ना म्हणून ठेवलं.
हा. तर आज तिसरा दिवस आहे, लाईट नाही आम्हाला. भांडे पडले तिकडं, आता भांडे घासायचे. बिलकुल पाणी नाही, तोंड धुवायला असेल पाणी नाही. होतं ते रात्रभर पाणी पार करतात, सगळं पाणी ठेवत नाहीत.
पाणी नाही आता, लाईट नाही म्हटल्यावर.
काल टँकर पण मागवायचा होता, आज पण टँकर मागवायचा होता. टँकरवाला पण येत नाही लवकर. टँकरचं पण माहिती नाही कुठं कोण काय कसं हे करते. तर टँकर मागवायचा, एक एक टँकर मागवून आपल्याला पाणी पुरेल असं. किती दिवस लाईटीचं काय भरोसा नाही आता. पाठीमागे तर 10 दिवस लाईट नव्हती आणि सगळा राडा. पाणी इतकं लागतं ना, आणि किती पण बाहेरून पाणी आणलं तर पुरणार नाही आपल्याला, पुरत नाही.
पुरत नाही.
काय मग भामाजी,
बसली या.
कधी यायची लाईट ग बाय आपली?
आता लाईटीचं काय बाय, गावाली काय करते, डीपीचं काय झालं आणि काय नाही.
अंगण झालं, पाणीच पाणी नाही ते.
पाणी नाही, लय आपदा उठली पाण्याची आमची. तोंड धुवायला पण पाणी नाही आम्हाला.
आणायला आता गेलाय दादा घेऊन ये.
गेले दादा, आता बारका दादा गेले आणायला.
मोठा दादा गेलाय, बारका दादाला पुन्हा आणायला हो, आता मोठ्या दादाला आणायला हो.
काय मग कसं व्हायचंय? पाणी कधी येईल आपल्याकडे?
पाणी आता लाईट आल्याशिवाय कसं येणार बरं?
कसं करायचं मग?
पाणी तेव्हा येईल.
कसं करायचं तवर?
मग कसं करायचं आता? विलाज नाही आपल्याला. लांबून पाणी आलं तर माझ्या मुश्किल झाली ना.
मुश्किल झाले.
मग.
येईल येईल, टँकरवाला बोलवलाय. दुपारी 2 वाजता टँकर पण येईल आपलं.
टँकरवाला बोलावला. पण टँकरवाला बोलायला, पण टँकर एक टँकर मस्त महाग आहे. गरिबांनी कुठून आणायचं टँकर हा, गरिबांनी कुठून आणायचं टँकर?
अरे देवा.
हा धावपट पडतो म्हणलं, टँकर कुठून आणायचं आपण सांगा.
काय आणलाय की टँकर, गरीबाला टँकर मिळतो.
मग गरिबांनी आणायचं कुठून? रोज कुठून आणायचा? हा, एका दिवशी आणतो, 2 दिवस घालतो, पण तिसऱ्या दिवशी नाही लाईट आली, आपण काय करायचं सांगा ना.
एका ताईने मदत केली आहे, तुम्ही टँकर घ्या म्हणल्यात पाण्याचा.
टँकर
काल तर युवर टँकरवाल्याचा पण काही शो आपल्याला हे मिळाला नाही, तर आज आता 2 वाजता टँकर येणार आहे.
मग टँकर येणार, पैसे नाही भरायचे का आपल्याला?
देऊ की मग?
पैसे कुठून आणायचे?
पैसे कुठून आणायचे?
टँकरला पाण्याला पैसे नाही लागत का? पाणी का फुकट येतं का आपल्याला?
सगळं सगळं पैशाशिवाय काम होत नाही.
पैशाशिवाय काम होत नाही. आता गरिबांनी या हातावर पोट भरते, त्यांनी कुठून आणायचं टँकरनी पाणी सांगा. ते लांबूनच पाणी आणतच ना.
मग आपण पण आणतो
मग आपण कुठून आणायचं असं आहे ना.
तर आत्ता आपण टँकर मागवलेला आहे आणि टँकर येणार आहे 2 वाजता.
आई बाबा.
पण तवर काय करायचं, तर तवर आपल्या रोहितनी पाणी आणलेलं आहे ताईंकडून आणि त्याच्यात कामं बरेचसे आम्ही केलेले आहेत. सकाळच्या स्वयंपाकापुरते नाश्ता चहा पाणी झाले सगळं, पण पाणीही भरपूर आपल्याला लागतं, म्हणजे सगळ्याला पाणी लागतं. कालपासून पाणी पाणीच करतोय, लाईट लाईटच करतोय आपण. तर आता पाठीमागं जरा बोर पाडतायत, त्याच्यामुळे आवाज जरा व्यवस्थित येणार नाही माझा. पण दादा म्हटले ते मी 2 वाजता टँकर घेऊन येईल. तर आपण टँकर मागवलाय. टँकरचं पाणी इथं जमिनीत असं भुईची टाकी आहे, त्या टाकीमध्ये सोडणार आहे, म्हणजे वापरायला सोपं पडेल. पण मोबाईल वगैरे चार्ज करायचा म्हणलं तर मुलं म्हणजे रोहित रोहन थेऊरला जात आहेत किंवा इकडं मांजरीला जात आहेत आणि चार्ज करून घेऊन येत आहेत फोन, नाही का. लाईट नाही तर तिसरा दिवस आहे आज आम्हाला लाईट नाही, खूपच सारे प्रॉब्लेम लाईटीमुळं. आणि आपल्या कुंभार मॅडम तर पाणी नाही, आपल्या कुंभार मॅडमला खळखळा पाणी सवय काम करायची, तर बिचारीला पाणीच नाही.
पाणी नाही तर काय करायचं मग?
काय करायचं, कुठल्या पण गाऊन काढल्यात आणून घातल्यात.
एवढे माणसं पाण्यासाठी एवढे माणसं आहेत आपले, खटले का नाही असं मग बाया मधल्या लोक पाणी थोडं म्हणतात लय पाणी लागतं, मग काय करायचं आपण?
खटल्याचं घर आहे आमचं, खटल्याचं घर आहे.
कुठून एवढं लागून कुठं पोरांनी पाणी आणायचं का?
येईल की,
गाडीवर नाही तर पाणी आणि त्यात परत त्यांचं दुसरा काय जड जातं का नाही?
असू दे की मग. हे पण शिकलं पाहिजे, ह्या गोष्टीतून पण गेलं पाहिजे.
मग मग
काय सगळ्याच गोष्टी ऐका, दुःख पाहिजे ना थोडं तरी.
मग थोडं तर पाहिजे ना, पण अजिबात घ्याय ना मनामधलं कसं काय करायचं आपण?
कोण मनावर घेणार, सरकारला लेटर लिहायचं का?
ते मामा लाईट पण एवढं काम चाललं, पण एका दिवशी लाईट पडलं तर पाणी निघत आपल्याला. पाणी नाही म्हटलं काय करायचं?
येईल.
पाण्याशिवाय जीवन नाही, पाणीच लागत सगळ्या कामाला.
आमच्या कुंभार तापलेले आहेत. पाणी नाहीये तिला अजिबात, तिचं धुणं खळखळ निघत नाही, तिला खळखळ धुवायला पाणी लागतं.
मग जुनं नाही निघत, औषध पाण्यात जुनं निघते, त्याला पिळायला पाहिजे.
काय नीट करायला, काय नीट करताय,
गडूळ पाणी निघलं काय करायचं आपण जुन्याला? असं
मटकी नीट करताय? तर थोडीशी मटकी जरा खराब झाली होती, तर आपल्याला चांगली चांगली सगळी निवडून काढले मस्त.
चांगली चांगली निवडून काढली,
खराब खराब द्या टाकून, हेच भिजू घालून मटकीची उसळ वगैरे
बर बर.
सारी मुश्किल
करता येते.
छान
म्हणलं निवडून काढा.
ते बोरचा आवाज येतो ना सगळ्या.
छान, बर बर. हो.
हा, आंघोळी सगळ्यांनी गावनी बदलल्यात, हातपाय तोंड धुतल्यात, काही लोकांनी आंघोळी केल्या ज्याला करायचे त्यांनी. तर आहे चहा नाश्ता झालेला आहे, जेवणाची तयारी चालू आहे. भांड्याचा ढिगारा पडला बाहेर, आता एवढे भांडे घासून घ्यायचे आणि मग 2 वाजेपर्यंत वाट बघायची परत पाण्याची. भांड्याचा तर हा तिसरा ढिगारा आहे आमचा, चालूच आहे घासायचं सारखं. वच्छला मावशीला बोलवा जरा.
तेलकट असेल तर नको हे पाणी घ्यायचं, राहू द्या.
हा, चालेल.
तीन पाण्यानं धुवून म्हणजे बरं पडेल.
हा. हा.
बसा त्या इटावर, इटावर बसा. मावशी काय करायला?
मावशीला दिले जिरं.
आई काय करते माझी? स्वयंपाक करते ना?
हा, तुमच्या मम्मीला मिरची जिरं वाडा चेचून दिल्या, जिरा ओवा.
स्वयंपाक करायला ना?
हा.
बरं, आईला लावलाय स्वयंपाक करायला.
आणि हो. आणि तांदूळ धुवायचं आलंय.
तांदूळ बी धुवायचे तर आता भात लावायचाय.
हो.
आता 2-3 दिवस झालं भांडे असेच चालू आहेत नुसते.
हो.
आजीबाई जुना तिथं घातलं कारण
हा.
धुणं भिजत घातलंय.
भिजलं ना पटकन होईल.
बर, तर झाले भांडे. वज्जला मावशी thank you.
Thank you. आता तुम्ही करायचं ना, आम्ही बसायचं का? आम्ही पण केलं पाहिजे ना काहीतरी तुमच्या हाताखाली.
तसं नाही केलं पाहिजे, मग करायलाच पाहिजे आपण सगळे.
मग ज्यांना नाही येत ते बसतात वरती. आता आम्हाला येतंय तर आम्ही येतोय खाली आणि लागतोय मदत.
<laughs> मग चांगलं आहे उलट. हा चला चला आता काहीतरी करू.
हो, चला.
आईनी स्वयंपाक थोडा केला असेल, अजून बाकीचा स्वयंपाक राहिला तसं
हा, केला असेल आता. आता ते करायचं तुम्हाला.
करते की जाऊन आता करायचं स्वयंपाक.
हो.
पण आता भांड्याचा त्रास चाललंय, थोड्या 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 पाण्यामध्ये.
हा, थोडं पाण्यात, कारण आता आपलं येईल ना टँकर आणला तर.
येईल येईल 2 वाजता टँकर येईल.
हा, तर मग सगळेच आपण पाणी भरून ठेवले की मग नाही काय.
आल्यावर काय. हा आपल्याला लागल्या खळाखळा पाण्यात काम करायचं.
सवय खळखळा पाण्यात बी सवय लागली आणि आता हे थोड्या थोड्या पाण्यात मग लागतोय आपण दोघे जणी.
वच्छला मावशी मदतीला चांगले आहेत बरं मला, कारण त्यांना असं थोड्या पाण्यामध्ये थोड्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी ते केलेलं आहे काम, तर त्यांना माझ्याबरोबर जमतं काम करायला बऱ्यापैकी.
हो हो
म्हणजे वच्छला मावशी एकदम परफेक्ट आहेत माझ्यासाठी.
हो.
हा म्हणजे आम्ही दोघी किती का पाणी कमी असो काही नसो तरी सगळं ऍडजस्ट करायला तयार आहे.
छान करतो आम्ही. मस्त. तरी आम्ही हा तयार आहे. हं.
<laughs> मॅडम बरोबर.
मॅडम बरोबर.
चला स्वयंपाक करू तेवढा आता.
हा, चला आता स्वयंपाक.
काय चाललंय इकडे? वादावाद करू नका बरं.
नाही नाही.
काय चाललंय? कुमार मॅडम आपली मालकीनच आहे बघा, सगळ्याला हे करते. तेव्हा तेव्हा काय करते माहिती नाही. काय विचारू बरं? काय झालं कुमार?
तू बस तिथे सावलीत बस.
हा काय झालंय?
एवढं ऊन लागायला लागले तिला, तिला लय ऊन लागायला लागले.
ऊन लागत
सावलीत बसू द्या की मग, तिकडे जाऊ द्या, बसू द्या. तिला ऊन लागतं तर मग बसू दे सावलीत जाऊन.
नाही नाही, इथे सावलीत बसू दे म्हणते, तिकडे सारायचं मग.
थोडंच राहिलं तेवढं बस करा मग, नका नीट करू, राहू द्या.
काय बसून काय वाटतोय आणि
एवढे निवड आम्ही.
तेवढं एवढं निवडले ना,
हा.
काय.
हा बस झाला आता, राहू द्या. ऊन लागायला तर बसा जा जावा.
आजचं जेवण आपल्याला दिलेलं आहे स्नेहा बिदरकर ताईंनी. तर आज आपण जेवायला बनवलेलं आहे वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि यांना सोनपापडी आवडती, म्हणजे चावायला बरी पडती म्हणून सोनपापडी आहे आजच्या जेवणामध्ये.
आमच्या मॅडमनी व्यवस्थित स्वयंपाक केला, चांगला केला, व्यवस्थित वाढला.
हा हा, तर आता आमच्या कुंभार मॅडमला मदतीला घेतलोय. तर स्नेहा ताई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा,
खूप शुभेच्छा.
साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
आशीर्वाद,
आशीर्वाद.
Happy new year.
Happy new year.
तर चला उशीर न करता आपण जेवायला वाढू. कुंभार मॅडम वाडा जेवायला. राकेशला द्या ती. हा,
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
तर संध्या माळवे यांनी आपल्याला सकाळचा वडापावचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण, त्यांचे मिस्टर रमेश माळवे यांचा 65वा वाढदिवस आहे, तर ते वाढदिवस आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये साजरा केलेला आहे आम्ही सगळ्यांनी. तर संध्याताई खूप सारे धन्यवाद आमच्याकडून सगळ्यांकडून, आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर आम्ही छोटस एक गाणं म्हणणार आहोत आणि मग केक कापणार आहोत. तर म्हणा मृदुला आजी. बार
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल एक नहीं है आयु. Happy birthday to you, happy birthday to you, birthday
happy birthday happy birthday Ramesh दादा, happy birthday, happy birthday Ramesh दादा,
Ramesh दादा, happy birthday. Happy birthday Ramesh दादा.
आणि खूप सारा आशीर्वाद म्हणा,
खूप सारा आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद.
तर आता आपण मृदुला आजी यांच्या सगळ्यांच्या हाताने केक कापू.
कापतो.
आणि सॉरी बरं, लाईट नाही आमच्याकड, खूप सारे प्रॉब्लेम आहेत आज, आमच्याकडे लाईट नाहीये. तर मी आमच्या भंडारींना 65 वर्ष, 65 चालू आहेत ना, तर आमच्या भंडारींना तुमच्यावरचा केक चारते. धन्यवाद दादा,
धन्यवाद दादा,
धन्यवाद
धन्यवाद ताई,
धन्यवाद ताई.
आणि आता संध्याकाळचं खूप छान जेवण आहे, तर आम्ही सगळ्याला जेवण वाढू. आपण सकाळी नाश्ता वगैरे केला वडापावचा, नंतर केक वगैरे आता कापलेला आहे. तर आता जेवणामध्ये आपण वरण भात, मेथीची भाजी खायची होती यांना, मेथीची भाजी, जिलेबी आहे, केक कापलेला त्यांच्या ताटाला लावलेला आहे. आणि एक खूप मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपल्याकडे लाईट नाही, आज सगळीकडे अंधार आहे, आपण सगळीकडे मेणबत्त्या लावलेल्या आहेत. तर घरात पण इकडं सगळीकडं इथं एक ठेवलेली आहे यांच्या खोल्यांनी, कारण संध्याकाळी इथं तर लावणं खूप अवघड होणार आहे, कारण मेणबत्ती आडवी पडली काय झालं केलं तर. तर आता लाईट नाहीये इकडं, इथे एक मेणबत्ती लावलेली आहे किचन ओट्यावर, इथं पण एक मेणबत्ती लावलेली आहे. माहिती नाही डीपीचं काम चालू आहे, लाईट किती दिवस येईल किती दिवस नाही, पण खूप सारे हाल होत आहेत पाण्याचे, लाईटीचे. तर व्हिडिओ आज अंधारातला असणार आहे तुम्हाला सगळ्याला. आणि मी आता जेवायला वाढणार आहे पटापट सगळ्याला. कुमार मॅडम आज खाली बसले का, उठल्या नाही का, तर नाही उठू द्या. हे घ्या राकेश, ती बसणार नाही, ती उठणार. हे घ्या, हे घ्या मंगल मावशी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
उदर घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज वन होते नाम घेता मुखाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म हे जाणीजे यज्ञ कर्म.
जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव.
जय रघुवीर समर्थ. हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता बघा लाईट नाही बिलकुल, लाईटीमुळं आज व्हिडिओ कसा अंधारामध्ये काढला आहे आम्ही, कारण 2-3 दिवस झाले मी सांगते नेहमी नेहमी लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आम्हाला. आणि लाईट नसेल तर काहीच काहीच कामं होऊ शकत नाही. रोहित मोबाईल दुसरीकडे जाऊन चार्ज करून वगैरे आणते.